क्रिकेट स्पर्धेत माडग्याळ हायस्कूलने पटकावला प्रथम क्रमांक. जिल्हास्तरीय शालेय क्रिकेट स्पर्धा जत येथील क्रीडा संकुलावर आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत जिल्ह्यातील 16 संघांनी सहभाग नोंदवला होता. वेळी माडग्याळ संघास प्रथम सामन्यात बाय मिळाल्याने थेट सेमीफायनल सामन्यात येळवी संघाबरोबर झालेल्या सामन्यात यावेळी येळवी संघाने प्रथम फलंदाजी करताना 4 ओव्हरमध्ये 20 रन काढले. या सामन्यामध्ये माडग्याळ संघाचे गोलंदाज प्रतीक हुवाळे यांनी एका ओव्हरमध्ये 4 विकेट घेतल्याने धावसंख्या कमी झाली होती. या धावसंख्येचा पाठलाग करताना माडग्याळ संघाने ही धावसंख्या अवघ्या 2 ओव्हरमध्ये 21 रन काढत हा सामना एकतर्फी जिंकत फायनलमध्ये प्रवेश केला. फायनल सामन्यात तासगाव संघाने प्रथम फलंदाजी करताना 4 ओव्हरमध्ये 5 विकेट काढून 30 रन बनवले, तर त्या धावसंख्येचा पाठलाग करताना माडग्याळ संघाच्या ओपनर फलंदाज पवन बुरुंगले यांनी अवघ्या 9 चेंडूत 31 रन बनवत शानदार असा विजय मिळवला. हा विजय मिळवल्यामुळे माडग्याळ संघाला प्रथम क्रमांक पटकावला. या संघासाठी शाळेचे मुख्याध्यापक SI Hirgond sir, क्रीडा शिक्षक BT Hirgond sir, Dilip Kore sir, Satish Maitri sir यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल माडग्याळ परिसरातून शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
धमाल, त्यात नवीन नवीन कमाल.